समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. गेल्या नऊ वर्षांपासून सत्ताधारी काँग्रेसने पलूसमध्ये गोंधळ घातला. कामाचा दर्जा नाही, विकासाच्या वाहत्या गंगेत जास्त लोकांनी हात धुतल्याने यांचे हात ओले झाले असा आरोप करीत हे सगळं थांबवण्यासाठी नगर परिषद निवडणुकीच्या माध्यमातून नवी टीम काँग्रेसच्या विरोधात उभी आहे. त्यामुळे सत्ता परिवर्तन अटळ आहे, काँग्रेसचा पराभव निश्चित आहे असा विश्वास व्यक्त करून लोक काँग्रेसच्या कारभाराला कंटाळले आहेत. निवडणुका लागल्यावर आता तुम्ही सांगताय तुम्हाला पलूसचा विकास करायचा आहे, मग आजपर्यंत तुम्ही काय केलं असा सवाल स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष पोपट आण्णा मोरे यांनी उपस्थित केला. ते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व महायुतीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार जोशना विठ्ठलराव येसुगडे तसेच प्रभाग क्रमांक दहाचे नगरसेवक पदाचे उमेदवार धनंजय दत्तात्रय सूर्यवंशी पुदाले व सौ स्वाती संग्राम चव्हाण यांच्या प्रचार फेरीदरम्यान प्रसार माध्यमांशी बोलत होते. यावेळी मंगेश येसुगडे भैया, दत्ता आबा सूर्यवंशी, पोपट अण्णा मोरे, मेघा सूर्यवंशी, कुमार साळुंखे, मच्छिंद्र सुतार, दीपक मोहिते, राजेंद्र साळुंखे, संभाजी चव्हाण, रामभाऊ पवार, किशोर साळुंखे, सोमनाथ सूर्यवंशी यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पलूस नगर परि नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये प्रभाग नंबर दहामध्ये धनंजय पुदाले हे महायुतीचे उमेदवार उमेदवार आहेत. त्याचप्रमाणे स्वाती चव्हाण याही या ठिकाणी उमेदवार आहेत. महत्त्वाची गोष्ट सांगायचं म्हणजे सत्ताधारी काँग्रेसनं गेल्या नऊ वर्षामध्ये पलूसमध्ये फार मोठा गोंधळ घातलेला आहे. कामाच्या विषयी बोलायचं तर कामाची क्वालिटी नाही. बरेच जण म्हणतात की वाहती गंगा आहे आणि त्यात हात धुवून घ्या, म्हणजे वाहती गंगा आहे, विकासाची वाहती गंगा आहे. मला असं म्हणायचं आहे, विकासाची वाहती गंगा आहे, त्या गंगेत ह्या सगळ्यांनी जास्त हात धुतल्यामुळं गंगा आटली आणि ह्यांचे हात ओले झाले. हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. हे सगळं बंद होण्यासाठी संपूर्ण नवीन नवीन टीम या निवडणुकीमध्ये काँग्रेसच्या विरोधात उभे आहे. त्याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवार गट, शिंदे एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेना, स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि आर पी आयची किसान सेना अशी महायुती तयार झालेली आहे. आणि या महायुतीच्या माध्यमातून आम्ही सगळे पलूसवासियांच्या समोर जात आहोत. आमची भूमिका आम्ही सांगत आहोत. गेली चाळीस वर्ष मी पलूसच्या राजकारणात आहे. मी फिरत असताना मला प्रकर्षानं जाणवलेली एक गोष्ट, सत्ता परिवर्तन अटळ आहे, काँग्रेसचा पराभव निश्चित आहे. लोक काँग्रेसच्या कारभाराला विटलेले आहेत. परवा कोणतरी म्हटलं की पलूसचा विकास असाच चालू ठेवायचा असेल तर काँग्रेसला निवडून द्या. एकोणीसशे पंच्याऐंशीपासून तुमच्या घरात आमदारकी आहे, ते आज अखेर आहे. अपवादात्मक पंच्याण्णव ते नव्याण्णव हा कालावधी सोडला तर सातत्याने तुमच्या घरामध्ये आम आमदारकी आहे आणि आज तुम्ही सांगताय की पलूचा विकास करायचा आहे. मग आजपर्यंत तुम्ही नक्की केलं काय, याचं उत्तर तुम्हाला पलूच्या जनतेला द्यावं लागेल. आणि उद्या होणारी निवडणूक ही महायुतीनं जिंकल्या जमा आहे जिंकल्या जमा आहे. धन्यवाद.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.